राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या माध्यमातून राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलंय. यावेळी खोके सरकार हटाव अशा घोषणा देखील देण्यात आल्या. महाराष्ट्रातील नोकऱ्या गुजरातला जात असल्यानं महाराष्ट्रातील युवा वर्ग बेरोजगारीच्या विळख्यात सापडलेला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी आक्रमक झाले. त्यांनी सरकारविरुद्ध घोषणाबाजी देखील केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं नुकतंच महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये खोके सरकार हटाव अशा घोषणांनी आक्रमकपणे सरकारविरुद्ध आवाज उठवण्यात आलाय. महाराष्ट्रातील नोकऱ्या गुजरातला गेल्यानं राज्यातील युवा हा बेरोजगारीच्या संकटात सापडल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आलाय. शरद पवार गटानं सरकारवर टीका करत म्हटलंय की महाराष्ट्रातील बेरोजगारीचा दर हा सात पॉईंट सात टक्के आहे, तर गुजरात सारख्या शेजारील राज्यामध्ये बेरोजगारीचा दर खूपच कमी आहे. गुजरातमध्ये दोन पॉईंट चार टक्के हा बेरोजगारीचा दर आहे. राज्यातील सरकारी नोकर भरतीत देखील मोठा गोंधळ असल्यानं दोन पॉईंट चार लाखांहून अधिक पदं रिक्त आहेत, तर अनेक कंत्राटी कर्मचारी काम करत आहेत. शरद पवार गटानं या आंदोलनादरम्यान तरुणांसाठी अधिक नोकरीच्या संधी निर्माण करण्याची मागणी केली आहे. तसेच कंत्राटी भरती बंद करण्याचा आग्रह देखील धरला आहे.
आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या युवक काँग्रेसतर्फे आज आंदोलनं चालू आहेत, जागोजागी आंदोलनं चालू आहेत. हे सगळे उद्योग गुजरातला पळवले, महाराष्ट्रातले जे जे उद्योग आहेत ते गुजरातला पळवण्यात चालले. रोजगारांचा प्रश्न वाढत चाललेला आहे. सगळा उद्योग नेऊन रो यांचा गुजरातला काय पर्याय काय समजायलाच मार्ग नाही. त्यासाठी आम्ही हा युवकांतर्फे उठाव केलेला आहे का हा रोजगार पळवण्याचं सरकार आहे, तर या सरकार उठ आपल्याला या सरकार उठवलंच पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
आज आंदोलन केलेलं आहे, काय नक्की?
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार अ, राज्यव्यापी आंदोलन आम्ही करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील जे रोजगार आहे ते गुजरातला नेण्यात येत आहे. वेदांत फॉक्सकॉन, टाटा एअरबस सारखे मोठे उद्योग हे गुजरातला पळवण्यात येत आहे. जवळजवळ चार लाख कोटीचे उद्योग हे गुजरातला नेण्यात आले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात बेरोजगारी वाढत चालली आहे आणि त्याचप्रमाणे गुन्हेगारी वाढत चालली आहे. बेरोजगारीमुळे गुन्हेगारी वाढतच चालली आहे. महाराष्ट्रात जवळजवळ सरकारी अडीच लाख नोकऱ्या हे सरकारी जागा रिक्त आहेत. अजून या सरकारचा, खोके सरकारचा याबद्दल काही निर्णय करण्यात घेण्यात येत नाही. यामुळे आम्ही या युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही हे आंदोलन करण्यात घेत आहोत.